नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला 11 दिवसांची अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होते. तसेच या सेवेने सर्व संकटातून, दुःखातून, अडचणीतून मार्ग मिळतो. अशी ही स्वामींची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञातरूपी अंधकार हा दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असतं. आता गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर लोक वेगवेगळ्या पद्धतीने ही साजरी करत असतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. तर आता बऱ्याच जणांनी स्वामींची 21 दिवसांची सेवा जी आहे तर ती सुरूसुद्धा केली असेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची 21 दिवसांची सेवा ही सांगितली होती. 21 दिवस आपण स्वामींची कोणती सेवा करू शकतो याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 दिवसांची सेवा सांगणार आहे. बऱ्याच ताई दादांना, मावशींना, काकांना ही सेवा जी आहे तर ती करायची होती, परंतु काही कारणास्तव, काही सुतक असेल, कोणी बाहेरगावी गेलं असेल किंवा घरामध्ये काही अडचणी असेल तर या सर्व कारणांमुळे जर त्यांना 21 दिवसांची सेवा करणे शक्य झालं नसेल तर तुम्ही नक्कीच आता 11 दिवसांची स्वामींची ही सेवा जी आहे तर ती करू शकता. ही सेवा केल्याने स्वामी साक्षात प्रसन्न होतात. आपल्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या सेवेने पूर्ण होतात. ही सेवा केल्याने सर्व संकटातून, दुःखातून, अडचणीतून स्वामी आपल्याला मार्ग देत असतात. यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींची अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्ही कोणत्या अडचणींमध्ये असाल, त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळत नसेल किंवा सतत तुमच्या मागे अडचणी लागत असेल, सतत काहीतरी दुःख येत असेल, एकामागून एक तुमच्यावरती दुःख येत असेल, संकट येत असेल, तर या सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी स्वामींची ही सेवा अतिशय उच्च कोटीची मानली जाते. त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, मुलांच्या प्रगत होण्याबद्दल असेल किंवा एखादं घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, तुमची इच्छा असेल तर ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही स्वामींची सेवा जी आहे तर ती करू शकता. ही सेवा केल्याने स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात आणि म्हणूनच ही सेवा जी आहे तर ती केली जाते. आता पहिली सेवा तुम्हाला करायची आहे गुरुचरित्र सारामृत. तर बघा, तुम्ही गुरुचरित्र सारामृताचे 11 पारायण जे आहेत तर ते देखील तुम्ही 21 तारखेपर्यंत करू शकता. म्हणजेच तुमचे 11 पारायण जे आहे तर ते पूर्ण होतील. 11 जुलै ते 21 जुलै अशी तुम्हाला 11 दिवसांची ही सेवा करायची आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला संपूर्ण ग्रंथाचं पारायण जे आहे तर ते करायचं आहे. जर तुम्हाला 21 अध्याय एकाच दिवशी वाचणं शक्य नसेल तर तुम्ही 11 तारखेपासून दररोज या गुरुचरित्र सारामृतामधले 3 अध्याय जे आहेत तर ते देखील तुम्ही वाचू शकता. यानंतर स्वामींची दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप. तर पहा, आपल्याला या 11 दिवसांमध्ये दररोज स्वामींच्या 11 माळींचा जप हा करायचा आहे. हा 11 माळींचा जप जो आहे तर तो मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावी जप मानला जातो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला 11 माळी जप जो आहे तर तो करायचा आहे. हा जप तुम्ही तुळशीच्या माळेवरती सुद्धा करू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने हा 11 माळींचा जप जो आहे तर ही सेवासुद्धा तुम्ही करू शकता. परंतु आता ज्यांना 11 माळी करणे शक्य नसेल अशांनी दररोज कमीत कमी एक माळ तरी जप केला तरीही चालेल. याने सुद्धा तुमच्या मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. यानंतर पुढची सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. तर बघा, तारक मंत्र हा स्वामींचा इतका प्रभावी आहे की या मंत्राचा आपण पठण केल्याने सर्व संकटातून, दुःखातून, अडचणीतून, त्रासातून आपण मुक्त होत असतो. स्वामी आपल्याला या सर्व संकटातून मुक्त करत असतात आणि म्हणूनच तुम्ही तारक मंत्राचं पठणसुद्धा करू शकता. आता तुम्ही तारक मंत्र हा 11 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत दररोज घरामध्ये 3 वेळा या तारक मंत्राचे पठण करू शकता. ज्यांना 3 वेळा हे तारक मंत्राचे पठण करणे शक्य नाही अशांनी दररोज 1 वेळा या तारक मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. तारक मंत्राचं पठण करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामींची पूजाही करून घ्यायची आहे. यानंतर स्वामी पुढे आपल्याला आसन टाकायचं आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. उजव्या हाताची करंगळी जवळचं बोट अनामिका हे बोट तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण केल्यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. तसेच काही पाणी तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने आपलं कुटुंब जे आहे तर ते संकटमुक्त होत असतं, दुःखातून मुक्त होत असतं. घरातल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर तुम्ही ही सेवासुद्धा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी नक्कीच करू शकता.
त्याचबरोबर पुढची सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय प्रभावी मानला जातो. ज्या घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण केलं जातं त्या घरामध्ये कधीही कुठले दुःख संकट हे येत नाही. म्हणून तुम्हाला 11 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करायचं आहे. फक्त एकदा हे पारायण करून बघा आणि तुम्हाला स्वतःलाच त्याचा अनुभव जो आहे तर तो येईल. श्री दत्त सेवा आहे आणि ही सेवा करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्य जे आहे तर ते आवर्जून पाळायचं आहे. घरामध्ये तुम्हाला मांसाहार जो आहे तर तो करता येणार नाही. त्याचबरोबर कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य ठेवून ही सेवा करायची आहे. हे सर्व नियम अटी पाळून तुम्ही नक्कीच या गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करू शकता. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही अशांनी गुरुचरित्र ग्रंथामधला 11वा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. नित्यनेमाने सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला एक वेळ ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधला 11वा अध्यायाचं पठण करायचं आहे. 11वा अध्याय हा वाचल्याने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, सर्व संकट दुःख हे नष्ट होतात. तर अशी ही स्वामींची तुम्ही सेवा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच करू शकता. 11 दिवसांची ही प्रभावी सेवा करून पहा, याचा तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच एखाद्या पूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.